तर चला फायनली आता माझं आवरलेलं आहे सगळं. तर आता निघायची आहे तयारी बाजारची. तर मी आता हरभरा वाटाणा भरून घेते. दाजींनी काढून ठेवलेला आहे, भिजाय ठेवलेला आहे तो. आणि इथं मोटर बंद केलेलीच नव्हती दाजींनी, ती केली आता मी. तर मी हरभरा वाटाणा भरते तोपर्यंत दाजींचं आवरत आहे. कपडे काढून ठेवलेले आहे, संध्याकाळी घड्या घालावं लागतील, कपाटात ठेवावं लागेल. ऊन पण आहे जरासं बाहेर आणि आवाज येतो तुम्हाला. आज शेवटचा दिवस आहे कीर्तनाचा. तर प्लीज फक्त मला सपोर्ट करा, बाकी मला तुमच्याकडून काही नको. आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच येईल, उद्या किंवा परवा परवा येणार आहे, पण येणार आहे. खूप मोठी गुड न्यूज आहे, आहे का नाही? पण असाच सपोर्ट करा. गुड न्यूज लवकर सांगणार आहे, फक्त वेट आणि वॉच, आहे का नाही? जास्त नका लावू, जास्त गोर होते. तर चला मी आता हरभरा वाटाणा भरू. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बाजारला जायची तयारी चालू झालेली आहे, पण व्हिडिओच्या सुरुवातीलाच पहिली अशी विनंती करते की नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छोटीशी कमेंट करा. तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. बघा आमचं दाजी किती गरीब आहे, बघा इकडे बघू, गरीब माणसा तोंड इकडे बघा, इकडे बघा की. होय, कोणता पिक्चर बघत होते?
नंगा पुंगा.
पिक्चरचं नाव सांग, पिक्चरचं हिरोचं नाव काय?
पुंगा झिंगा झिंगा.
झिंगा. त्या जे हिरोच्या बापाचं नाव रंगा, हिरोच्या नानाचं नाव, त्या दादाचं नाव चिंगा का बच्चा रंगा, रंगा का.
रंगा. काय? झिंगा.
असा खतरनाक पिक्चर बघितला आता आम्ही दोघांनी. आता चाललंय हुलगा मटकी भरायचं. आम्हाला बडबड करते ते, म्हणते ते चल उशीर होतोय, हाय का नाही? भरली का सगळी मटकी? नाही भरली? तर चला बघूया आता मटकी कशी भरत्या दाजी.
चाललंय बरं कोणतं.
आणि बघा हा किती निर्लज्ज आणि सुखवाशी आहे, कसा उशी बिशी ह्याला पण पाहिजे. आणि आज ह्याची सांगू का गंमत, ह्यानी इथं बसल्या बसल्या सकाळी सुसू केली, बघितली ना तुम्ही? चिवताईले हसत होती. तर बघा आता हा जाग्यावरच करते तो, स्वप्न पडत असेल काय?
बरं नाही झालं काय करणार?
कुत्र्यांना पण स्वप्न पडत असेल काय?
मग
तर बघा किती अशी छान मटकी आहे.
मालकाला स्वप्न पडतं, मग त्याला पडत नसेल का?
हा खूप दिवसात ना हा व्हिडिओ नाही का, का पहिल्यांदाच दाखवते मटकी भरायचा, आहे का नाही? थोडीशी गंमत केली, हसले जरासं, मनावरती कोणी घेऊ नका, पण खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. चला आता सपोर्ट करायच्या ऐवजी दाजी मला चांगला सपोर्ट करतील, आहे का नाही? किती छान मटकी बघा, किती सुंदर असे मोड आले. तर चला, तुम्ही हसत का नाही बरे व्हिडिओ चालू केल्यावरती?
हसतं काय, रडतंय का मग?
तू हरभरा वाटाणा काढायला राहिला रे आता. तुला आता हसू ना आता चांगलं.
चला चला चला. आ
तुला हसवा लागतं काय चांगलं आता मला. काय करते हरभरा भरते बघा पूनम.
हे असं भरावं लागतं, कारण पाणी जर राहिलं ना, हे असं भिजवलेलं आहे सकाळपासून. आता धुवून स्वच्छ असा ह्याच्यावरती टाकायचा, नाही तर चिकट बनतो, आहे का नाही हो?
हम्म.
आणि तिथं आहे वाटाणा, असं त्या जाळीच्या भांड्यामध्ये टाकलं की पाणी निथळून जातं त्याच्यामधलं.
हम्म.
हे विकावं लागतं तुम्हाला वाटत असेल, पण नेहमी आनंदीच राहायचं, दुःखी करायचं का हो, हसत मुकरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपला मुळात स्वभावच आहे हसत खेळत आयुष्य जगायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म. हम्म. बरं, चला असं देतो का तिकडं वाटाणा भरायला चाललाय तो का वाटाणा भरला.
धरा. हा वाटाणा बघा किती हिरवा आहे,
मग चांगल्या पाण्यात चांगला हिरवागार वाटाणा आहे बघा भरला.
पाणी नितळतं बघा हे थोडंसं, आहे का नाही?
ठीक आहे चला असू द्या चला.
भरते ना. चला आता निघायचे, चला. तर आता दाजी लागले गाडीमध्ये हा पाट्या ठेवायला. आता आपल्या दोघालाच वाटाणा उचलावं लागेल. तर इथं आणलेलं आहे वाटाण्याचं पोतं बघा. हे आता आम्हाला दोघांनाच उचलावं लागल. आबा गेले बाजारात, आजीला काही जमत नाही. हे किती किलो असेल? किती किलो असेल ते? 70 किलो?
63.
63 का? लईच भरले. इकडं कॅरेट राहिले. काटा वगैरे आणून ठेवला. काटा ठेवला होय, काटा ठेवलेला आहे तिथं. राहू दे तिथेच, राहू दे. चला आता हे वाटाण्याचं पोतं उचलू लागते, दाजींना मदत करते. तर टाकलं पोतं, अक्षरशः दम लागला. आणि बघा माझ्या बोटांना हो का ते नायलची गोणी ना दिसत पण नाही आहे, नायलची गोणी रुतली आहे. हाय का ना? जोर लागा की हायशा मदत करू लागा का नाही तुम्हाला? डायरेक्ट आम्ही इथून दोघांनी पोतं उचललं, असं हायशा केलं, असंच हायशा करून पोतं गाडीत गेलं, आहे का नाही? आलेली आहे गाडी चालू. आणि इकडं कोंबड्या मी सोडल्या होत्या, बसवल्या दोन कोंबड्या. आजींनी डालल्या वाटतं. आजी ए बाहेर झोप ना, आम्ही निघालो. तर आजीला सांगितलं बाहेर झोपायला, आजी झोपली घरामध्ये. आता 3:45 वाजत आलेले आहे. चिवता येईन शाळेतून. तर चला बघा इकडं अद्रक वगैरे. तर चला आता डायरेक्ट बाजारामध्ये.